म्हणजे या गोविंदा पथकासोबत प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहत आहेत. प्रत्येक वर्षी ते या गोविंदा पथकासोबत येत आहेत आणि हे गोविंदा पथक दहीहंडीची रशी जरा थोडी वर घ्या, टाईट बांधा आणि थोडी वर घ्या. हे गोविंदा पथकाचं एक वैशिष्ट्य आहे की ते या ठिकाणी पलटी हा आयटम करून दाखवत आहेत. सूर्यप्रकाश गोविंदा पथकाचं एक वैशिष्ट्य आहे, ते त्यातील जो गोविंद आहे तो पलटी मारतो आणि पलटी हा आयटम करत आहेत ते. हॅलो, सूर्यप्रकाश गोविंदा पथकाचं वैशिष्ट्य आहे की ते पलटी हा आयटम करून दाखवतात. बबनराव कनौजे आमचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष यांचं हे गोविंदा पथक असून ते गेली अनेक वर्ष सातत्याने या गोविंदा पथकासोबत या ठिकाणी येत आहेत आणि पलटी हा आयटम करून दाखवत आहेत. उत्कृष्ट असं प्रात्यक्षिक, धन्यवाद. उत्कृष्ट असं प्रात्यक्षिक पलटी आयटम.
D J D J D J
जरा डीजेवर एक डान्स करायचा आहे साहेब. सूर्यप्रकाश व्यायाम शाळा एक डान्स करायचा आहे.